Babasaheb Ambedkar यांचे विचार. मी कोणाला कळलो नाही, मित्र कोण आणि शत्रू कोण, गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा ज्याने मला छळलेच नाही. सुगंध सारा वाटत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता त्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळाशी, त्याच्यापासून पळलो नाही. समोर गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, कधी मी हळहळलो नाही. आले जीवनी सुख जरी, कधी मी हुरळलो नाही. कधी न सोडली कास सत्याची, खोट्यात कधी मळलो नाही. सोडून गेले माझे मला, मी कुणालाच कळलो नाही. सोडून गेले माझे मला, मी कोणालाच कळलो नाही. हे संवाद भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचे आहेत. यांच्या विचारांना प्रेरणा म्हणून आणि यांच्या कार्याला एक उजाळा म्हणून मी आपल्यासमोर त्यांची एक छोटीशी कविता म्हणून दाखवलेली आहे. मित्र हो, नक्की शेअर करा आणि तमाम भारतीयांना कळून द्या की बाबासाहेबांनी जे हाल अपेक्षा घेतल्या ते केवळ महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण देशातील जाती धर्मांच्यासाठी.